खरे भाग्यवान तेच लोक असतात जे किती पण खाल्ले तरी जाड होत नाहीत. अहो, आज मी शपथ घेतले, आजपासून मी तुमच्यासोबत अजिबात भांडण करणार नाही.
वा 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 वा, देवा धन्यवाद रे. दिवस कुणीकडे निघाला कोणास ठाऊक. पण मला सांग, शपथ कोणाची घेतलीस?
तुमची.
अरे अजा, तुला माहितीये काल आमच्या घरात लय मोठी गोष्ट झाली.
होय काय? काय झालं?
अरे आमच्या कोंबडीनं अंड दिलं.
मग यात मोठी गोष्ट काय आहे?
मग तू देऊन दाखव.
काल तुझ्या घरी गेलतो चार डझन केळं घेऊन आणि तुझ्या आईनं मला पन्नास रुपये टेकवले.
अरे देवा, अहो तुम्ही तिथं जावई म्हणून गेलता का केळी विकायला गेलता?
ऐका ना, आज ना कमालच झाली.
काय कमाल झाली?
तो बाजूचा भैया नाही का, तो बँकेत जाऊन झोपला.
कशाला?
अहो तिथे लिहिलं होतं ना, ह्या सोने पर लोन मिलेगा. विदेशामध्ये टकलं केलं ना तर म्हणतात wow you looking so cool, आणि आपल्याकडे ह्याचं कोण मेलं रे. अहो ऐका ना, आपल्या हंसिका बघा ना कशी घाण घाण शिव्या देते.
अगं ती अजून लहान आहे, जरा मोठी झाली का ती अजून चांगल्या चांगल्या शिव्या देईल.
काय मी बोलून गेलो, श्वास माझा थांबला मी.
पूर्वी मी कष्टाळू होते आणि आता कष्ट टाळू झाले.
तूने जिंदगी में आके जिंदगी.